श्रीमान योगी भाग 14वा. आपण ऐकत आहात शिवभारत. बरेच दिवस पद्मिनी राजांच्या मनामध्ये घोळत होती. पदरी माणसं गोळा होत होती, मित्र परिवार वाढत होता. त्यात गुंजवण्याचे येसाजी कंक होते. मोशेखोरातील बाजी पासलकर, नरेकरांचे बाळाजी चिमणाजी होते. कावजी कोंडाळकर, जीव महाला, वाघोजी तुपे, सूरजराव काकड यासारखी लहान थोर मंडळी होती. बाजी पासलकर सारखा तर चाटीच्या घरातला उमराव, पण राजांशी त्यांची दाट मैत्री जमली होती. हे साथीदार घेऊन राजे आता स्वतंत्रपणे फेरफटक्याला जात होते. पूर्वी टापांचा आवाज ऐकताच मोगल आले समजून रानाचा निवारा घेणारी माणसे आता टापांचा आवाज ऐकताच राजा आलं समजून धावत आडवी येत होते. बाळ राजांना डोळे भरून पाहत होते. राजा रांजणगावावरून असेच जात होते. थंडीचे दिवस होते. टापांचा आवाज डोंगर कपारीतून परतत होता. राजांच्या कानावर अस्पष्ट आकारी, राज. घोड्यांचं लगाम खेचलं गेलं. परत तीच हाक आली. सारे चौफेर पाहत होते. येसाजी म्हणा, राजा तर पहा. शिवारातून एक इसम धावत येत होता. राज पाय उतार झालं. पळत येणाऱ्या त्या इसमाचा झोक जात होता. एकदा तर तो पडला, तसाच परत उठला आणि राजाच्या रोखाने धावू लागला. तो इसम जवळ आला. माथ्यावर टक्कल, कडेनं वाढलेले पांढरं केस, पांढरं कल्ल, चेहऱ्यावर सुरकुत्यांचं जाळं धापा टाकीत तो इसम आला आणि उभ्या उभ्या राजांच्या पायावरती पडला. धापकन हुंदके यांनी त्याचं अंग हलत होतं. येसाजींनी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण मिठी मात्र सुटत नव्हती. राजांनी हाताने येसाजीला खुणावलं. पायांची पकड हळूहळू ढिली होत होती. राजा म्हणाल, उठा. तो सावकाश उठला. काय झालं न रडता सांगा. राज, काय झालं नाही म्हणून विचारा. परत त्याचं डोळं भरून आलं. पुसून तो म्हणाला, राजा, माझं वाटोळं झालं. माझी पोर नदीला पाणी भरायला गेली होती. तिला पळवली, बाटवली. माझ्या पोरीनं जीव दिला. राजा, पोरीविना पोरका झालो मी. हे कोणी केलं माहीत आहे का? राजांनी विचारलं, नसायला काय झालं?
साऱ्या पानवट्याने सारं पाहिलं, पण विचारणार कोण? कोण आहे तो? कुंपणानंच शेत खाल्लं. राजा, गावच्या पाटलानं हे केलं. थांबा इथंच. येसाजी, आम्ही इथं थांबतो. गावात जा आणि पाटलांना इथं घेऊन या. येसाजीनं घोड्यावर मान टाकली. भरधाव वेगाने तो राजाकडे दौडला. राजा त्या इसमाचे सांत्वन करीत होते, सारी माहिती काढून घेत होते. बऱ्याच वेळाने येसाजी आला, पण एकटा. त्याचा चेहरा गोरा मोरा झाला होता. काय झालं? पाटील भेटलं नाहीत का? भेटलं. मग का आलं नाहीत? राजांचा आवाज कठोर झाला. येसाजीने ओठावरून जीभ फिरवली. तो चाचरत म्हणाला, पाटील मस्तवल आहे. हुकूम सांगितला तर तो म्हणाला, जाऊन तुझ्या राजाला सांग, तो नावाचा राजा आहे, तसा मी नावाचा पाटील नाही. म्हणावं, गाव माझं बटीक समजतो. असं म्हणाला पाटील. वा! राजांच्या चेहऱ्यावरती हास्य होतं. संतापाने भान हरपून बाजी म्हणाला, येसाजी, आणि असला निरोप घेऊन आलास? कमरेची तलवार शोभेची आहे का? बाजी, येसाजीने केलं तेच बरोबर, नाहीतर मोगलाईत आणि आमच्यात फरक काय? राजे, तो ईशम हताश होऊन म्हणाला, तुमचं नाव काय? राजाने नजर वळवून विचारलं. रामजी खोड, याच गावचा मी. काळजी करू नका. येसाजी, एक स्वार पाय उतार करा. रामजींना संगती घ्या. रामजीसह सारे पुण्यात आले. वाड्यावर न जाता राजे सरळ पागेकडे गेले. राजांना अचानक आलेले पाहता स्वार आजबीने गोळा झाले. राजा म्हणाला, येसाजी, 50 स्वार घेऊन तुम्ही रांजाला जा. पाटलांच्या मुसक्या आवळून त्यांना उद्या सकाळी आमच्यासमोर हजर करा. येसाजीच्या चेहऱ्यावरती हसू उमटलं. येसाजी रामजीसह स्वारांचे पथक घेऊन राजाकडे दौडू लागला. सकाळी राजे नेहमीप्रमाणे उठलं, स्नान झालं. राजा आपल्या महालीत ठेवणीचे कपडे करीत होते. चुनीदार उजार घातली होती. अंगात कलाबुतीचा जामा होता. कमरपट्ट्यात बिचवा खावला होता. कमरेला तलवार लटकली होती. दर्पणात पाहून त्यांनी आपला जिरेटोप मस्तकी घातला. कपाळी लावलेल्या गंधावर त्यांची नजर गेली आणि ते हसलं. महालात जिजाबाई साहेबा उभ्या होत्या. राजांनी जाऊन त्यांचं पाय शिवलं. आशीर्वाद देऊन त्यांनी विचारलं, काय गोंधळ घातलात राजे? दादूजींनाही खबर नाही. सारा चौक भरून गेलाय आणि आज हे सणासुदीचे कपडे बरे नावाचे का असेल, पण राजाचे कपडे आहेत. चला मासाहेब, आजचा गोंधळ फार मोठा आहे.
खरंच चौक भरला होता. राजे जाताच मुजरे झाले. पंतांच्या सारी दप्तरीची माणसं गोळा झाली. राजांनी नजर फिरवली आणि ते बैठकीवर विरासन घालून बसले. येसाजी पाटलांना हजर करा. कांडल्या लावून आणलेल्या पाटील चौकात पुढे ढकलले गेले. रामजी हेच ना पाटील? महाराज, आज तो हरामखोर. राजा पाटलांनी भयभीत हाक मारली. राजा हसलं. ते म्हणाला, पाटील, आम्ही नावाचे राजे असू, तुम्ही गावचे खरे पाटील असाल. आम्ही धरतीचे पुत्र आहोत. परस्त्रीला आम्ही आई बहीण म्हणून ओळखतो. प्रजेला बटेक समजत नाही. येसाजीकडे वळून त्यांनी विचारलं, घडला गुन्हा खरा? होय महाराज. पाटील, प्रजा ही पोरासारखी, ती राखण्याकरता पाटीलकी दिली आणि प्रजेवर तुम्ही बलात्कार केला. मुसलमानी सल्तनीचे रिवाज आमच्या मावळात पाळले. पाटील जाब द्या. पाटील पुढं सरसावलं. त्यांनी पंतांचं पाय धरले. पाटील पुढं सरसावलं. त्यांनी पंतांचे पाय धरले. म्हणाले, पंत, मला न्याय द्या. गोतमुखानं मला न्याय हवा. राजे पंत म्हणाले, राजे पंतांच्याकडे नजर न वळविता म्हणाले, पंत, तुम्ही यात लक्ष घालू नका. पाटील जरूर तुम्हाला गोतमुखानं न्याय मिळेल, पण अट आहे. कसली? आशेने पाटलाने विचारलं. कसली? रामजीच्या मुलीला उभे करा, तिलाही काही सांगायचं असेल. अन्याय आहे, पाटील ओरडला. मेलेला माणूस कधी उभं राहील का? बस. राजे नजर रोखीत म्हणाले, पाटील, गोतमुखाचा न्याय किरकोळ सामान्य करता असतो, तुमच्यासारख्या मातब्बर गुन्हेगारांकरता नव्हे. पंत चुकलो, एक डाव माफी करा. खामोश. राजे संतापाने थरथरत उभे राहिले. ती पोर जेव्हा किंचाळली असेल तेव्हा काही कान बरे झाले होते? येसाजी, या पाप्याचे हात आणि पाय तोडा, गाढवावर बसून रांजण्यात नेऊन सोडा. गावचे पाटील आहेत ते मानानं गावी गेले पाहिजेत. घेऊन जा. शिक्षेची अंमलबजावणी झाल्याचं ताबडतोब सांगायला आक्रोश करणाऱ्या पाटलांना नेलं गेलं. राजा महालात होतं. पाठोपाठ जिजाऊ साहेबा दादोजी आले होते. जिजाऊंच्या अंगाला कापरा सुटला होता. पंत म्हणाला, राज, एवढी कठोर शिक्षा? गरकन वळून राजा म्हणाला, पंत मागा बोललो, क्षमा करा. बांदल देशमुख आम्हाला मानित नव्हते तर त्यांचे हातपाय तुटले. शिक्षा कमी व्हायची होती ती तिथं. पण शोभा मासाहेब पद्मिनी आठवते, तुमच्या जाऊबाई आठवतात नाही? मासाहेब, हे आता थांबवलंच पाहिजे. आमचा नाईलाज आहे. हे होत नसेल तर आम्हाला ही जागीर नको, राजेपणा नको, काही नको. त्याची आम्हाला हौस नाही.
शिवाजीराजे तसेच संतापाने निघून गेले. हतबुद्ध झालेल्या जिजाऊसाहेबा म्हणाल्या, भलताच भडकतो. दादूजी डोळे टिपीत म्हणाले, मासाहेब, आज मी तृप्त आहे. हे पाहायला आज इथे थोरले महाराज हवे होते. आज शिवबाराजे शोभले. गजाननाला दंडवत घालून येतो. पाटलाचे हातपाय तुटल्याची वार्ता साऱ्या मावळात पसरायला वेळ लागला नाही. सारे राजांना धन्यवाद देत होते. पाटील देशमुखांच्या तोंडचं पाणी पळालं होतं. आता राजांच्या लहान वयाचा हिशोब कोणाच्या मनात मात्र राहिला नव्हता. अशा प्रकारे रांझ्याच्या पाटलाचे हातपाय तोडले. आपण ऐकत आहात शिवभारत.